नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल महिन्याच्या एक ते पंधरा तारखेपर्यंतच्या सर्व चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे कव्हर करणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. सोबतच आपण सोळा ते एकतीस तारखेपर्यंतचे प्रश्न उत्तरेसाठी दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामध्ये आपण सोळा तारखेपासून एकतीस तारखेपर्यंतची सर्व चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे कव्हर करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नोंदणी व मुद्रांक विभागाविषयी येणारी सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. सोबत चालू घडामोडी आणि जी एसची सर्व प्रश्न उत्तरे आपण वन लाईनर पद्धतीमध्ये आपल्या चॅनलवर कव्हर करत आहोत. चला तर सुरुवात करूयात आपण आजच्या या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आपला आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खाजगी सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर निधी तिवारी यांची निवड करण्यात आलेली आहे. तर या कोण होत्या? निधी तिवारी ह्या I F S officer होत्या. तर त्यांची नियुक्ती आता सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सचिवपदी करण्यात आलेली आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, विश्व बॉक्सिंग स्पर्धेत भारताचे नेतृत्व, भारतीय संघाचे नेतृत्व कोण करणार आहे? तर नरेंद्र बेरवाल हा भारतीय संघाचे नेतृत्व करणार आहे. तर हा जो विश्वकप आहे हा कुठे होणार आहे? तर हा ब्राझीलमध्ये हा विश्वकप होणार आहे. तर हाही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जाऊ शकतो की विश्व बॉक्सिंग स्पर्धा कुठे होणार आहे? तर ब्राझील या देशामध्ये ही स्पर्धा खेळवली जाणार आहे किंवा भरवली जाणार आहे. प्रश्न पुढचा बघूयात आपण. प्रश्न पुढचा आहे आपला, पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस एप्रिल रोजी कोणत्या राज्यात राज्यात उभारण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचे उद्घाटन करणार आहेत? तर जम्मू काश्मीर या राज्यामध्ये ते जगातील उभारण्यात आलेले सर्वात मोठ्या रेल्वे ब्रिजचं उद्घाटन या ठिकाणी करणार आहेत, पुलाचं उद्घाटन या ठिकाणी करणार आहेत. तर हा जो पूल आहे चिनाब नदीवर बनवण्यात आलेला आहे. जगातील सर्वात रेल्वेचा उंच ब्रिज म्हणून याच्याकडे सध्या पाहिलं जाते. लांबी तेराशे पंधरा मीटर एवढी आहे. प्रश्न आपला पुढचा आहे, rising star in A I, rising star in A I हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर हा जो पुरस्कार आहे डॉक्टर अमय पांगारकर यांना प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, कोणत्या देशात राष्ट्रपतीकडून काळजीवाहू सरकार स्थापन करण्यात आलंय? तर सिरिया या देशामध्ये राष्ट्रपतीकडून काळजीवाहू सरकार जे आहे ते स्थापन करण्यात आलेलं आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, एप्रिल एक एप्रिल कोणत्या संस्थेचा स्थापना दिन आहे? तर सी बी आयचा स्थापना दिन आहे. सी बी आय दरवर्षी एक एप्रिलला आपला स्थापना दिवस जो आहे साजरा करते. या वर्षीचा जो स्थापना दिवस होता हा बासष्टावा स्थापना स्थापना दिवस होता. सिक्स्टी टू नंबरचा हा जो स्थापना दिवस यावर्षी सी बी आयने सेलिब्रेट केलेला आहे. प्रश्न पुढचा आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीसची थीम कोणती घोषित करण्यात आलेली आहे? दोन हजार पंचवीसची थीम काय असणार आहे आंतरराष्ट्रीय योग दिनाची? तर Yoga for one earth one health he theme यावर्षीची ठेवण्यात आलेली आहे. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा या ठिकाणी केला जातो.
प्रश्न क्रमांक पुढचा आहे, यावर्षी आर बी आय आपला कितवा स्थापना दिवस साजरा करते? तर नव्वदावा स्थापना दिव दिवस आहे यावर्षीचा आर बी आयचा. आर बी आयची जी स्थापना आहे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी झालेली होती. सोबतच मित्रांनो, आर बी आयची स्थापना एक एप्रिल एक एकोणीसशे पस्तीसला झाली आहे आणि याच्यासोबत तुम्हाला आर बी आयचे गव्हर्नर गव्हर्नर पण कोण आहेत हे पाहून जा तुम्ही. गव्हर्नर पण तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो या ठिकाणी परीक्षेमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. बहुराष्ट्रीय वायुसेना अभ्यास I N I O C H O S dash two फाईव्हचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आलेले आहे? तर ग्रीस या देशामध्ये वायुसेनेचा जो अभ्यास आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, Education and Nutrition Learn to Eat Well report कोणाद्वारे जारी करण्यात आलेला आहे? तर हा जो रिपोर्ट आहे युनेस्कोद्वारे जारी करण्यात आलेला आहे. तर युनेस्कोवर पण तुम्हाला प्रश्न विचारले जातात, युनेस्कोची स्थापना कधी झाली आहे, युनेस्कोचं मुख्यालय कुठे आहे? तर मुख्यालय पॅरिसला आहे आणि स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी युनेस्कोची स्थापना झालेली आहे. त्याच्यासोबत जागतिक वर्ल्ड बँकेचं तुम्हाला या ठिकाणी मुख्यालय या ठिकाणी विचारलं जाईल. वर्ल्ड बँकेचं मुख्यालय कुठे आहे हे पण पाहून जावा. हे पण प्रश्न तुम्हाला वर्ल्ड बँकेच्या मुख्यालयावर पण प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारला जातो. पुढचा प्रश्न आहे आपला, सदोतीसावा कथक महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर नवी दिल्ली येथे हा कथक महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, Second Global Conference on Air Pollution and हेल्थचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर कोलंबियामध्ये हे आयोजन करण्यात आलेलं होतं. प्रश्न पुढचा आहे, राष्ट्रीय पर्यावरण परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणाद्वारे करण्यात आलेले आहे? तर नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल्सद्वारे हे आयोजन करण्यात आलेलं. प्रश्न पुढचा आहे आपला, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने राज्यातील एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये ई बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्यास परवानगी दिली आहे? तर महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळानं या ठिकाणी ही परवानगी दिली आहे. समितीचे अध्यक्ष होते रमानाथ झा आणि यानंतर एक लाखपेक्षा जास्त जी शहरे आहेत, ज्या शहरांची लोकसंख्या एक लाखपेक्षा जास्त आहे, त्या शहरांमध्ये ई बाईक टॅक्सी सुरू करण्यासाठी परवानगी महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. प्रश्न पुढचा बघूयात आपण, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर ओमप्रकाश शेट्टे हे आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष म्हणून सध्या कार्य पाहत आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या व्यवस् सहव्यवस्थापकपदी इथं सहव्यवस्थापकपदी सायली भोयर यांची नियुक्ती झालेली आहे. सायली भोयर यांनी हा पदभार सध्या स्वीकारलेला आहे.
प्रश्न पुढचा आहे, राज्यात बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणाबरोबर करार केला आहे? तर हा करार मायक्रोसॉफ्ट बरोबर महाराष्ट्र सरकारने केला आहे. मायक्रोसॉफ्टचे संस्थापक कोण आहेत बघून जावा मित्रांनो, मायक्रोसॉफ्टचे संस्थापक. त्यानंतर मायक्रोसॉफ्टचं काम काय आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये मायक्रो मायक्रोसॉफ्ट काम करते, तर त्याच्याबद्दलची पण माहिती तुम्ही बघून जा. संस्थापक आहे त्याचे बिल गेट्स, संस्थापक आहेत बिल गेट. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र शासनाद्वारे दोन ते चार मे दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या ठिकाणी पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे? तर महाबळेश्वर या ठिकाणी हे आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, कोणत्या राज्यात भारतातील पहिले गोठलेले प्राणी संग्रहालय स्थापन करण्यात आलेलं आहे? पहिलं गोठलेलं प्राणी संग्रहालय मित्रांनो पश्चिम बंगालमध्ये हे स्थापन करण्यात आलेलं आहे. पहिला पुढचा प्रश्न बघूयात आपण, कोणत्या राज्याच्या सौदागरी ब्लॉक प्रिंटला जी I tag मिळाला? सौदागरी ब्लॉक प्रिंट प्रिंटला जी I tag मिळाला तर गुजरातच्या. प्रश्न पुढचा आहे, सरहुल उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर हा उत्सव झारखंड या राज्यामध्ये साजरा केला जातो या ठिकाणी. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, एक्सरसाइज टायगर ट्रम्प हा द्विपक्षीय सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशांमध्ये होत आहे? तर भारत आणि अमेरिका या दोन देशांच्या दरम्यान हा युद्धाभ्यास होत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक लोकसभेत कोणी मांडलं? तर किरण रिजिजू यांनी हे विधेयक लोकसभेमध्ये मांडलं आहे. या विधेयकाबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती जी आहे तेही आपल्याला माहिती असणं या ठिकाणी आवश्यक आहे. तर हे विधेयक का कशासाठी मांडण्यात आलंय? तर याच्यामध्ये एकोणीसशे चोपन्नचा जो कायदा आहे, एकोणीसशे चोपन्नचा जो कायदा आहे तर याच्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. त्यानंतर हा जो कायदा आहे मध्यरात्री एक वाजून पंचावन्न मिनिटाला मंजूर झालेला आहे. विधेयकाच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी मते पडली तर विधेयकाच्या विरोधात दोनशे बत्तीस एवढी मतं पडलेली आहेत. तर हेही माहिती असणं तुम्हाला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती झाली? तर बघा, आर बी आयचे गव्हर्नर माहिती असणं आवश्यक आहे या ठिकाणी. आर बी आयचे गव्हर्नर आणि सोबतच आर बी आयच्या सध्या डेप्युटी गव्हर्नरपदी पूनम गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, पहिला विश्व बॉक्सिंग कप दोन हजार पंचवीस कोणत्या देशात होणार आहे? तर ब्राझील या देशामध्ये हा विश्वकप होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, राष्ट्रकुल देशाची पहिली आफ्रिका महिला महासचिव कोण बनली? तर शर्ली बोतवे ही महिला राष्ट्रकुल देशाची पहिली आफ्रिका महिला महासचिव म्हणून यांची नियुक्ती झालेली आहे.
आता राष्ट्रकुल संघटनेमध्ये एकूण सदस्य जे आहेत छप्पन सदस्य आहेत. शर्ली बोतवे या घाना या देशाशी संबंधित आहेत, घाना या देशातील आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला, नीती N C E R state economic forum portal कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? तर वित्त मंत्रालयाशी संबंधित आहे. याचं उद्घाटन कोण केलं? तर निर्मला सीतारामन, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. प्रश्न पुढचा आहे, श्रीलंकेच्या सर्वोच्च नागरी मित्र विभूषण पुरस्काराने कोणाला गौरवण्यात आले? तर नरेंद्र मोदी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे श्रीलंकेकडून. प्रश्न पुढचा आहे आपला, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेत महाराष्ट्र राज्यातील कोणता जिल्हा देशामध्ये अव्वल आहे? तर छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा देशामध्ये अव्वल स्थानी आलेला आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, खेलो इंडिया युथ गेम दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर बिहार राज्यामध्ये दोन हजार पंचवीसचं जे युथ गेम आहे तर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बिहारमध्ये हे स्पर्धा ज्या आहेत यावर्षी पार पडणार आहेत. त्यानंतर पुढे प्रश्न आहे आपला, बिमस्टेक संघटनेच्या अध्यक्षपदी कोणा कोणत्या देशाची निवड करण्यात आली? तर बांगलादेशची निवड करण्यात आली आहे. मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, कारण सध्या बांगलादेशचा जो विषय आहे तो चर्चेमध्ये आहे. सध्या चर्चेमध्ये असणारे विषयावरचे जे प्रश्न उत्तरे आहेत त्यावर जास्त फोकस करा. जसा काश्मीरचा मुद्दा असेल, जसा आपला बांगलादेशचा मुद्दा असेल, तर याच्यावर जे प्रश्न आहेत तुम्हाला जास्त प्रमाणात या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. प्रश्न पुढचा आहे आपला, महाराष्ट्र सरकारने कोणत्या ठिकाणचे ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर मंदिर महादेव मंदिर हे राज्य संरक्षण स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? राज्याचे संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे तर अंबाजोगाई येथील. प्रश्न पुढचा आहे आपला, एन पी सी आयच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती झाली? तर सोहिनी राजोल यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सिटी की ऑफ हॉनर सन्मान कोणत्या शहराच्या महापौराने प्रदान केला? तर लिस्बनच्या महापौरांनी हा सन्मान त्यांना प्रदान केलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, कोणत्या देशाने U N F C C C अंतर्गत एक नवीन global climate action council council स्थापन करण्याचा प्रस्ताव ठेवला? तर ब्राझील या देशाने. प्रश्न पुढचा आहे, न्यायिक सहकार्यासाठी भारतीय सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाबरोबर करार केला? तर नेपाळ या देशाच्या सर्वोच्च न्यायालयासोबत भारतीय न्यायालयाने हा जो करार आहे तो केलेला आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, केंद्र सरकारने नौदलासाठी कोणत्या देशाकडून सव्वीस राफेल विमान खरेदी करण्यासाठी मंजुरी दिली आहे? तर फ्रान्स या देशाकडून यांनी सव्वीस राफेल विमान खरेदीसाठी केंद्र शासनाने या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, G P D R S T I programme कोणत्या राज्याने सुरू केला आहे?
तर गुजरात या राज्याने हा प्रोग्राम सुरू केलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारताचे पहिले हाय अल्टिट्यूड क्लायमेट रिसर्च स्टेशनचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर जम्मू काश्मीर या राज्यामध्ये हे उद्घाटन करण्यात आलेले आहे. ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे महाराष्ट्र कितवे राज्य होणार आहे? तर सातवे राज्य आहे. ई प्रणाली जी आहे ते लागू करणारं महाराष्ट्र सातवं राज्य आहे. पहिलं राज्य, पहिले राज्य आणि दुसरे राज्य हेही पाहून ठेवा, हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाईल. प्रश्न पुढचा आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मिलिंद जोशी, प्राध्यापक मिलिंद जोशी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न पुढचा आहे, ब्लूमबर्ग न्यू इकॉनॉमी फोरमच्या सल्लागार मंडळावर कोणाची नियुक्ती झाली? तर सुरेश प्रभू यांची नियुक्ती झालेली आहे. तर सुरेश प्रभू यापूर्वी कोण होते हे माहिती आहे का तुम्हाला? सुरेश प्रभू यापूर्वी कोण होते? भारतीय केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये हे होते. कोणत्या पदावर होते हे आता तुम्ही चेक करा, स्वतः चेक करून पाहून घ्या. हे प्रश्न पुढचा आहे, जगातील पहिले three D printed railway station कोणत्या देशात बनवण्यात आले आहे? तर जपान या देशामध्ये three D printed railway station बनवण्यात आलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पहिल्या पंचायत उन्नती सूचक रिपोर्टमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर गुजरात हे राज्य प्रथम क्रमांकावर आहे. पहिल्यांदाच पंचायत उन्नती सूचनांक रिपोर्ट सादर करण्यात आला, तर याच्यामध्ये गुजरात या राज्याचा प्रथम क्रमांक आलेला आहे. प्रश्न पुढचा आहे, दोन हजार एकतीसचा फिफा महिला वर्ल्ड कप कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? तर अमेरिकेमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, जगातील कोणत्या शहरात चौदा एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे न्यूयॉर्क. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, अनुसूचित जातीचे वर्गीकरण करण्याचा निर्णय घेणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर तेलंगणा हे पहिले राज्य ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, A I rising grand challenge कोणत्या राज्याने लॉन्च केले आहे? तर तेलंगणा या राज्याने लॉन्च केले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने global tariff and trade help डेस्कची सुरुवात केली? तर भारताने याची सुरुवात केलेली आहे. शेवटचा प्रश्न बघूयात आपण, कोणत्या देशाने global tariff and trade help डेस्कची सुरुवात केली? तर भारताने याची सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्न उत्तरे आहेत, चालू घडामोडीचे प्रश्न उत्तरे आहेत, एक एप्रिल ते पंधरा एप्रिलपर्यंतची सर्व चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे आज आपण कव्हर केलेली आहेत. त्याच्यानंतर सोळा एप्रिल ते एकतीस एप्रिलपर्यंतची सर्व चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे आपण पुढच्या भागामध्ये अपलोड करणार आहोत. लवकरच पुढचा भाग पण आपण चॅनलवर अपलोड करू. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून आलेली लगेच अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.